दीदी, तू मोठी होऊन काय बनायचं तुला?
मला मोठी होऊन ड्रायव्हर बनायचे.
अरे वा. रिस्क असतात तिथं बसल्याच्या नंतर आपल्याला तेवढं जोरान पण मारायला लागतं. मग जमल का तुला काम?
हो.
होशील ड्रायव्हर?
हो.
हा, तुमची बैला सोडून.
मथुर, बकासूर.
मथुर आणि बकासूर आवडते.
बकासूर ना भारत.
ओके, मथुर, बकासूर, भारत. नखऱ्यामध्ये कोणता बैल पाळायला पाहिजे असं तुला वाटतं?
मथुर.
मथुर पळायला पाहिजे. अरे वा, मग मथुर चालले. मथुरने एक नंबर करावा असं वाटतंय का तुला?
हो.
नक्कीच बघा, दीदीची पण इच्छा आहे मथुरने एक नंबर करावा आणि चांगला आता पलतंय. काय वाटतं भाई, नखऱ्याचा आणि कोणता पायरा झाला पाहिजे?
नखऱ्याचा ना मथुर झाला पाहिजे ना दुसरा पैरा नखरे बादल ना घोटचा झाला पाहिजे.
मित्रांनो, आपण समोर बघता दीदी बसली आहे. आपण नेहमी छोट्या मोठ्या नंदींची मुलाखत घेत असतो. तर नखऱ्या बैलाची मालकीण आता इथे बसलेली आहे, तर चला बोलूया. ताई नमस्कार.
नमस्कार.
नाव सांग ना तुझा.
भार्गवी प्रशांत जाधव.
कुठून आले तू?
मी फलेगाव आले.
फलेगावचं नखऱ्या एक मोठं नाव आहे. काय सांगशील तुझ्या नखऱ्याबद्दल? कसा बोलतोय तुमचा नखऱ्या?
चांगला बोलतो.
मग आज आणलंय का नाही नखऱ्याला?
आणलाय.
कसा पायरा वगैरे कसा काय केलाय?
चांगलाय.
चांगला आहे. कोण कोण पळणार आज?
आज नखऱ्या, बादल ना सुंदर.
ओके, नखऱ्या, बादल आणि सुंदर, तीन तीन बैल आणलेत का?
हा.
दावणीला तुमचे किती, तीन बैल आहेत का चार आहेत?
चार आहे.
चार आहेत का? कसं वाटतंय आज या मैदानामध्ये? आज बघतोय छोटी छोटी पोरं पण येत असतात, त्याच्यामध्ये एक मुलगी म्हणून तू आलेस, तुला कसं वाटतं मैदानामध्ये?
भारी वाटतंय.
मैदानामध्ये आल्याच्या नंतर म्हणजे अशी बोलत नाही काही काय? छोटी छोटी पोरं पण मैदानात येतात, कोण तुला बोलत नाही कसा?
नाही.
मग कसं वाटतंय जेव्हा तू मैदानाने येतात आणि सगळी जण बघत असतात, तरी पण तू मैदानात असतं, म्हणजे जिंकल्यानंतर असू दे, हारल्यानंतर असू दे, एक गुलाल घेताना कसा आनंद असतो तेव्हा?
भारी असतंय.
असा. आणि मग शाळेत वगैरे जातो तू?
जाते.
कितवीला आहेस तू?
तिसरी.
तिसरीला? तिसरीला आहेस. मित्रांनो बघा किती छोट्या वयापासून नाद लागलेला आहे. आज काय म्हणून तू या क्षेत्रामध्ये येतं, कसं काय वाटतंय तुला जेव्हा तू बैलगाडीची शर्तीमध्ये येतस आणि कोणापासून तुला नाद लागला यो?
मला पप्पा नाद लागलाय.
असा. मग पप्पा काय सांगून आणायचं तुला?
चल शर्तींला.
हा, आणि आता मग तुला शाळेमध्ये मन लागते का शर्तीमध्ये मन लागते तुझा?
शर्तीन.
शर्तीन का? शाळेत पण जातेस ना?
हो.
अभ्यास वगैरे करता ना नीट?
हो.
मित्रांनो बघा, नाद आहे, शेवटी तो शाळेत जाऊन पण टिकवतो. आणि काय आपल्याला फक्त महिन्यात आपण जास्तीत जास्त 3-4 वेळाच येत असतो शर्तीना. काय बोलतो, किती वेळा येतो तू महिन्यातनं?
तीन.
3 वेळा. बघा मित्रांनो, जास्तीत जास्त म्हणजे ना हप्त्यांचे 1-2 मैदान, हप्त्यातनं जास्तीत जास्त एकच मैदान करत असतील. आणि फलेगावचा आपल्याला यो नखऱ्या बघायला वाटतं एकदम टॉपला. नखऱ्याबद्दल काय सांगशील, कसा पलतो तुमचा नखऱ्या?
भारी पळतो.
कुठल्या साईडनं पलतं? आतून पलतं का बाहेरून?
आतून.
आतून पलतं. मग घरची गाडी पण पलतं तुमची?
हा.
अरे वा, मस्त. मित्रांनो बघा, बरीचशी माहिती आहे मुलीला. आता आज मैदानामध्ये आले, शर्यत वगैरे जमले का नाही तुमची?
जमले.
जमली शर्यत. मग शर्यत जिंकल्याच्या नंतर काय आनंद असतो तुझा?
भारी आनंद असतो.
गुलाल फुल सगळीकडे गुलालच गुलाल असतं का?
हा.
मग तुला मैत्रिणी मित्रिणी चिडवत नाही का? रोज तू अशी गुलालात माखलेली असतं किंवा शर्तीने आल्यावर गुलाल उडवतं, सगळी मागतं, मग मैत्रिणी बोलत नाही का तुला?
नाही.
आणि टीचर वगैरे तुमचे?
नाही बोलत.
टीचरांना माहित आहे का तू शर्तीने जाते?
हो.
माहित आहे?
हा.
तरी पण तुला काय बोलत नाही?
नाही.
मित्रांनो, आमच्या टायमाला असं होतं की शर्तीने वगैरे गेलो ना तर लाता बुक्क्यान तुडून तुडून शाळेत न्यायचं आम्हाला. पण बघा आज आपल्याला बघायला वाटतं सगळ्या सगळ्या गोष्टी सपोर्टिव्ह असतात टीचर आणि चांगल्या चांगल्या. दीदी, तुला तुझ्या बैला व्यतिरिक्त आणखी कोण कोण बैल आवडतात तुमची बैल सोडून?
आमची बैला?
हा, तुमची बैल सोडून.
मथुर, बकासूर.
मथुर आणि बकासूर आवडत.
बकासूर ना भारत.
ओके, मथुर, बकासूर, भारत. काय सांगशील तुमचे नखऱ्यामध्ये कोणता बैल पाळायला पाहिजे असं तुला वाटतं?
मथुर.
मथुर पळायला पाहिजे. अरे वा. म्हणजे बघा मित्रांनो, स्वतःची नंदी आहे तरी पण आपण बघतोय मथुर विषयी एकदम प्रेम आहे. मथुरला बघितलंय का समोर?
हो.
कसा पलतय?
भारी बोलतो.
भारी पलतय का? काय सांगशील मथुर बद्दल? कारण का बघ आता मुंबई बिंजोड पण एकदम भारी पलतं आणि घाटावर पण पलतं. घाटावर जेव्हा पलतं ना तो आपल्या मुंबईचं नाव होतं, सगळी जण बोलतात मुंबईचा वाशी आला. कसं वाटतं तेव्हा? कारण का आपल्या भागांचा बैल असतो तो. कसं वाटतं तुला?
भारी वाटतं.
लय भारी वाटतं ना?
हा.
काय वाटतं आता पुसेगावचं मैदान आले, मथुरनी आपली बैला चालले का?
हो. नाही नाही, सॉरी.
नाही नाही चालली ना? मग मथुर चालले, मथुरने एक नंबर करावा असं वाटतंय का तुला?
हो.
नक्कीच बघा दीदीची पण इच्छा आहे मथुरने एक नंबर करावा आणि चांगला आता पलतंय. मथुरला बघितलं, फोटो वगैरे काढले का मथुर सोबत तू?
हो.
अरे वा. बघा मित्रांनो, प्रेम आहे मथुर वरती. आणि भारत बद्दल काय सांगशील? कारण का आता दैव आपल्याला बघायला वाटतं बदलापूरचा भारत पण एकदम टॉपला पलतंय. कसं वाटतं तुला? कारण का आता घाट भारी वाटतं ना?
भारी वाटतं.
भारत बद्दल काय सांगशील? त्याची शरीरयष्टी किंवा त्याची फिटनेस विटनेस कशी आहे?
चांगली आहे.
चांगली आहे ना का? मित्रांनो बघा, स्वतःचे नंदी असले तरी पण इतरांच्या नंदीवर देखील प्रेम आहे आणि चांगलं वाटतं. त्याला सोबत बाबू पण आहे, बाबूशी पण थोडं बोलू. काय नाव काय रे तुझा?
संचित प्रशांत जाधव.
कुठून आले? पलेगाववरनच का?
हो.
बहीण आहे का तुझी?
हो.
बघ बाई, सगळी जण आता बघायला वाटतं का पोरा पोराच येतात शर्तीना. आज दीदी पण आले, तिला म्हणजे असं कोण बोलत बिलत नाही का गावात ना?
हो. नाही.
म्हणजे बघ शर्यतीमध्ये मान सन्मान पण भेटला जाते ना का?
हो.
काय सांगशील आज तुझ्या दावणीला कोण कोण आहे?
मथुर, बकासूर, कॉकटेल ना घोटचा राजा.
ओके, तुझे फेवरेट बैल आहेत का?
हो.
आणि तुमच्या घरात कोणते कोणते बैल आहेत?
बादल, सुंदर आणि नखऱ्या.
नखऱ्या.
ओके, चार बैल आहेत आणि बाईनी चार आवडते नंदी पण सांगितले. चांगलं वाटतं जेव्हा आपली बैल असून पण आपण दुसऱ्यांच्या नंदीवर देखील प्रेम करता. काय वाटतं बाई, नखऱ्याचा आणि कोणता पायरा झाला पाहिजे?
नखऱ्याचा ना मथुर झाला पाहिजे ना दुसरा पैरा नखरे बादल ना घोटचा झाला पाहिजे.
बादल पब्लिकने पालतं का?
हो.
हो.
अरे वा, मस्त. म्हणजे बघा मित्रांनो, एक एवढं सगळं प्रेम आपल्याला बघायला भेटतं. भाई, मथुर बद्दल काय सांगशील? कारण का आज बघतो मथुर एकदम टॉपला पलतं, घाटावर पण आणि मुंबईला पण. कसं वाटतं?
भारी.
भारी वाटतं नाही का? आज या मैदानामध्ये आले, काय सांगशील?
मैदानामध्ये नाही आला.
दीदी, तू मोठी होऊन काय बनायचं तुला?
मला मोठी होऊन ड्रायव्हर बनायचे.
अरे वा. कोणाला पलताना, कोणाला गाडी हाकलताना बघितलेलं तू?
मी सागर ड्रायव्हरला.
सागर ड्रायव्हर, वा. म्हणजे मित्रांनो बघा, काही ना काही शिकायची इच्छा असतं छोट्या मुलांमध्ये, क्रिएटिव्हिटी असतं. तर आज तिला ड्रायव्हरच का व्हायचं? कोण कोण बोलतं मला गाडा मालकीन व्हायचं काय? आता तू स्वतः तुमची बैल आहे, तू गाडा मालकीन आहेस, बैल पण सांभाळू शकतो, पण तुला ड्रायव्हरच व्हायचं आहे. बघ, रिस्क असतात तिथं बसल्याच्या नंतर आपल्याला तेवढं जोरान पण मारायला लागतं. मग जमेल का तुला काम?
हो.
होशील ड्रायव्हर?
हो.
मित्रांनो बघा, ही जिद्द आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला मुलींचा तर आपल्याला इथं बैलगाडा क्षेत्रामध्ये पदार्पण बघायला भेटतच, पण एक जॉकी म्हणून दीदीची देखील आवड आहे की जॉकी बनायचं आहे. कसं वाटेल जेव्हा तू तुमच्या घरच्या गाडीवर बसशील आणि गुलाल घेशील आणि तो तो क्षण काय असेल? कारण का बघ, ज्या दिवशी तू गाडीवर बसशील, मोठी झालेली असेल, गाडी हाकलशील आणि गुलाल घेशील, आपली घरची बैल असतील, कसं वाटेल तुला?
भारी.
भारी.
भारी वाटेल ना? जाम आनंद होईल का?
हो.
हो.
मम्मी पप्पा या गोष्टीला विरोध करतात का नाही तुला? मम्मी काय बोलत?
करतात.
काय नाही.
काहीच नाही बोलत?
नाही.
पप्पा पण नाही बोलत? पप्पांनी स्वतःनीच आणले?
हो.
पप्पाचं नाव काय बोलली?
प्रशांत.
ओके. बघा मित्रांनो, एवढं सगळा त्यांचा नाद आहे आणि या नादासाठी ते इथपर्यंत येतात. बाई, आज मैदानामध्ये शर्यत वगैरे जमली का तुझी?
हो.
किती बैल आणल्या ना आज?
दोन.
दोन, दोघांची जमले?
नाही, घरचा साथ.
घरचा साज पळणार आहे. पहिल्यामध्ये पळायला आवडतं का घरचा साज पळवायला आवडतं तुम्हाला?
घरचा साथ.
घरचा साज का रे? घरचा साज का आवडतं?
दुसरी लोकांनाच बैल
पहिला देत नाही का? अरे वा. मित्रांनो बघा, ही प्रत्येकाची कहाणी आहे, कारण का पहिल्यालाच कुठे ना कुठे तरी प्रॉब्लेम येतात, म्हणून आज आपल्याला घरचा घरचा साज देखील पलताना म्हणजे छोटे छोट्यांना पण समजतं का पहिऱ्या भेटत नाही, त्याच्यामुळे घरचा साज देखील पळल्यावर चांगला असतं. आज काय वाटतं, गुलाल होईल का तुमचा?
हो.
हो.
अरे वा. कसा पलतं नखरे आली सध्या?
चांगला.
भारी. सुट्टी मेकरची गरज नाही आला.
सुट्टीला मित्रांनो, मागच्या टायमाला आपण जी मुलाखत घेतली ना, विदाऊट सुट्टी मेकरच्या सुट्टी, स्वतःची सुट्टी स्वतः करतो असं आपल्याला नखऱ्या पालेगाव टिटवाल्याचा नखऱ्या बघायला भेटलेला. त्याच नखऱ्याच्या दोन्ही मालक आपण बघू शकता, छोटे मालक आहेत. तर नक्कीच त्यांची मुलाखत आवडत असेल ना तर लाईक करा आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करा, कारण का आज आपण अशाच मार्फत म्हणजे मित्रांनो हे असं दाखवतोय की बैलगाडा क्षेत्रामध्ये छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना नाद आहे. पण बैलगाडी क्षेत्र टिकवतायत आपले शेतकऱ्याची मुलं आहेत आणि नक्कीच शाळेत देखील जात आहेत, हे देखील महत्वाचं आहे. आज शाळेत जाऊन ते नाद टिकवतात, त्याच्यामुळे आज आपण त्यांची मुलाखत घेतो. कुठून कुठेतरी आपल्याला बघून दुसरी लोक देखील म्हणजे या क्षेत्रामध्ये येतील, पण त्यांनी हे विसरायचं नाही की आपल्याला शाळा देखील करायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हा नाद पण टिकवायचा आहे. चला, चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून. ताई, तुला बघायला आवडेल की लवकरच तू मोठी होऊन जाकी बनशील, स्वतःच्या गाडीवर बसशील, इतरांची नंदी देखील हाकलशील. तिसरीला आहे आणि तू बाई कितवीला आहे?
सातवीला.
सातवीला. बघा मित्रांनो, एवढं सगळं नाव करतायत आज. चांगलं वाटलं, धन्यवाद दादा.
हो.